जनतेच्या मनातील आमदार म्हणून कार्यकर्त्यांनी तुमच्या बॅनर्स होल्डिंग्स लावल्या, आपल्या भावना व्यक्त केल्या, तुमच्या काय भावना आहेत?
या सर्वांनी इतकं मन लावून काम केलं होतं की हे काम करता करता त्या निवडणुकीला घेऊन सगळेजण भावूक झाले होते. आणि भावूक झाल्यानंतर म्हणजे सगळ्यांनी आपला जीव ओतला त्या निवडणुकीत, मेहनत घेतली, प्रयत्न केलेत आणि त्या प्रयत्नांमध्ये आम्ही अपयशी ठरलो असंही म्हणता येणार नाही आणि पूर्ण यश मिळालं असंही म्हणता येणार नाही. आम्ही EVMमध्ये जिंकलो, पोस्टलमध्ये हारलो.
हो, पण मनात काय भावना आहेत की आपण फक्त 208 मतं आणि मागे आहोत?
खरं बघितलं तर मला स्वतःपेक्षा जास्त साकोली विधानसभा क्षेत्राचं नुकसान झालं असं मला वाटतं. याचं कारण असं आहे की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार आणि इथे सुद्धा समजा आमची सीट निघाली असती तर काम करायला प्रचंड स्कोप होता, भरपूर पैसा.
तुम्ही Nana Patoleला चॅलेंजही केलं की जर तुमच्या EVMवर जर काही शंका कुशंका असेल तर तुम्ही आमदारकीचा राजीनामा द्या, आम्ही दोघंही जण बॅलेट पेपरवर लढू.
बिलकुल, म्हणजे त्यांच्या मनामध्ये समजा ही गैरसमजूत असेल की समजा बॅलेट पेपरच्या माध्यमातून मतदान झालं असतं तर मी 50,000 मतांनी निवडून आलो असतो, तर मला त्यांची ती गैरसमजूत दूर करायची आहे की बाब या म्हणजे तुम्ही राजीनामा देऊन द्या, आपण बॅलेट पेपरवरती निवडणूक लढू आणि ती लढल्यानंतर मी शुअर आहे की मी 10,000पेक्षा जास्त मतांनी निवडून येईल. मी 50,000 नाही म्हणत, पण 10,000ला घेऊन तर मी शुअर आहे की मोर दॅन 10,000 मी Nana Patoleला हरवतो.
कोणत्या कारणांमुळे आपण एवढे कॉन्फिडंट आहात?
मी याच्यासाठी कॉन्फिडंट आहे कारण माझा पक्ष त्या पद्धतीने काम करतो.
तर भाजपमधून जे गट वेगळा झाला, डॉक्टर सोमदत्त करंजेकर, बाळा काशीवार यांनी एक नवीन अपक्षांनी फॉर्म भरला. डॉक्टर सोमदत्त करंजेकर तुमच्याच विरोधात निवडणुकीच्या मैदानात होते. ते जर उभे झाले नसते तर तुमचा विजय झाला असता असं तुम्हाला वाटतं?
100%, 100% झाला असता. कसं आहे, पार्टी परत तुटल्यासारखी वाटली कारण यांनी ज्या पद्धतीने प्रचार केला की बा आमचा भाजप हा खरा भाजप आहे, अपक्षवाल्यांचा.
हो,
बाळाभाऊ माजी आमदार राहिले.
भंडारा जिल्ह्यामध्ये चर्चा आहेत की Avinash Bramhanakr हे सभापती बनू शकतात, तुमच्या नावाच्या चर्चा आहेत.
पण मी त्या शर्यतीत नाही आहे की मग मला पाहिजे, मग त्याच्यासाठी लॉबिंग करणं किंवा नेत्यांना जाऊन हट्ट करणं हा प्रकार मी करत नाही, केला नाही कधी. कदाचित माझ्या बाबतीत किंवा बाकी पण वेगळा पण विचार केला जाऊ शकतो. जिल्हा परिषदमध्येच तुम्हाला स्थान द्यावं असंही काही नसतं, तर तो पक्ष माझ्या बाबतीत विचार करेल आहे काय करायचं काय नाही करायचं.
नमस्कार, मी संघर्ष. आपण झकास मराठी पाहतात. झकास मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्या समोर येण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, अजित पवार, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झाले. साकोली विधानसभा क्षेत्र, ज्या विधानसभा क्षेत्रातून महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole हे महाविकास आघाडीकडून रिंगणामध्ये होते, महायुतीकडून भाजपच्या चिन्हावर अविनाश ब्राह्मणकर हे निवडणुकीच्या मैदानात होते, काही अपक्ष उमेदवार होते. त्यामध्ये अगदी शेवटच्या राऊंडपर्यंत अविनाश ब्राह्मणकर आणि Nana Patole यांच्यामध्ये लढत झाली आणि अगदी 208 मतांनी Nana Patoleंचा विजय झाला. त्यात भाजपचे अविनाश ब्राह्मणकर यांनी शेवटच्या राऊंडपर्यंत एक झुंज त्यांना दिली आणि वीरतेने पराभवसुद्धा स्वीकार केला. पराभव झाल्याच्या नंतर कार्यकर्त्यांनी जनतेच्या मनातला आमदार म्हणून यांच्या बॅनर्स, होल्डिंग्स लावून आपल्या भावना व्यक्त केल्या. आज तेच साकोली विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे जे उमेदवार होते अविनाश ब्राह्मणकर सर आमच्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत एकंदरीत विधानसभा निवडणुकीवर आणि साकोली विधानसभा क्षेत्राच्या समस्यांवर आज आपण प्रकाश टाकणार आहोत. आमच्यासोबत स्वतः आज चर्चा करण्याकरिता भंडारा जिल्हा परिषदेचे सदस्य आणि भाजपाचे नेते अविनाश ब्राह्मणकर आहेत. अविनाशजी, स्वागत आहे तुमचं झकास मराठीवर.
नमस्कार.
जसं मी म्हटलं की जनतेच्या मनातील आमदार म्हणून कार्यकर्त्यांनी तुमच्या बॅनर्स, होल्डिंग्स लावल्या, आपल्या भावना व्यक्त केल्या. तुम्ही अगदी शेवटच्या राऊंडपर्यंत Nana Patoleंचा सामना केला. अगदी कोण जिंकेल, संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष ह्या साकोली विधानसभा क्षेत्राकडे होतं आणि आज कार्यकर्त्यांनी तशा भावना व्यक्त केल्या. नेमकं तुमच्या काय भावना आहेत?
सर्वात आधी तर साकोली विधानसभा क्षेत्रातील मायबाप जनतेला माझा नमस्कार. जनतेच्या मनातील आमदार म्हणून जे पोस्टर्स इथल्या स्थानिक लोकांनी निकालानंतर लावल्या होत्या, त्याच्यात मला एवढंच सांगावंसं वाटेल की खऱ्या अर्थानं या विधानसभा क्षेत्रातले भारतीय जनता पार्टी असो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो किंवा ग्रामीण भागातले लोक कार्यकर्ते जे आहेत, या सर्वांनी इतकं मन लावून काम केलं होतं की हे काम करता करता त्या निवडणुकीला घेऊन सगळेजण भावूक झाले होते. आणि भावूक झाल्यानंतर म्हणजे सगळ्यांनी आपला जीव ओतला त्या निवडणुकीत, मेहनत घेतली, प्रयत्न केलेत आणि त्या प्रयत्नांमध्ये आम्ही अपयशी ठरलो असंही म्हणता येणार नाही आणि पूर्ण यश मिळालं असंही म्हणता येणार नाही. आम्ही EVMमध्ये जिंकलो, पोस्टलमध्ये हारलो. पण त्या ज्या लोकांच्या ती मेहनत करता करता, ते प्रयत्न करता करता, म्हणजे दिवस रात्र त्याच्यामध्ये स्वतःला झोकून दिल्यानंतर कार्यकर्ते ज्यावेळी भावूक झाले तर त्या भावुकतेतून निघालेले हे पोस्टर्स आहेत. म्हणजे मग ते त्यांच्या आता भावना बोलून राहिल्या की आम्ही हारलो नाही, आम्ही जिद्दीने भिडलो, आम्ही प्रयत्न केले, आम्ही यशस्वीसुद्धा झालो. तर ते त्या भावना लोकांच्या त्या पोस्टर्सच्या माध्यमातून बोलल्या आणि मग आता लोकांनी तिथे पोस्टर्स लावले.
बरं, तुम्ही EVM विषयी बोलले. विरोधक EVMवर आरोप करत आहेत की EVMमुळे Avinash Brahmankar तेवढ्या समोर गेले, EVMमध्ये सेटिंग होती आणि Nana Patole अगदी 208 मतांनी जिंकले, ते जवळपास 50,000 मतांनी ते जिंकत होते असे काँग्रेस कार्यकर्ते बोलत आहेत आणि EVMवर आरोप करत आहेत.
बघा, मला या बोलण्यामध्ये काहीही तथ्य वाटत नाही, कारण मला हे माहीत आहे की जोही माणूस निवडून आला किंवा जोही माणूस हारला तर जेव्हा तो निवडून येतो त्यावेळी तो म्हणतो की मी खूप लोकप्रिय आहे, आणि जेव्हा हारतो तेव्हा त्या पराजयाचं खापर कोणाकोणावरती फोडायचं ते साहजिकपणे बिलकुल ऑटोमॅटिकली होत जातं. कोणी EVMवर फोडतं, कोणी दुसऱ्या नेत्यांवर फोडतं, कोणी पक्षावरती फोडतं किंवा यांच्या कामचुकारपणामुळे मी हारलो किंवा फलाण्यांनी काम नाही केलं, यांनी धोका दिला, त्यांनी धोका दिला. पण खरं बघितलं तर जेव्हा जेव्हा माणूस हारतो त्या त्यावेळी माणसांनी स्वतःच्या आतमध्ये जाणं शिकलं पाहिजे की मी कुठे कमी पडलो, माझं काय चुकलं, मी अजून प्रयत्न लोकांसाठी करायला हवे होते का, मी अजून जास्त कामं करायला हवे होते का, किंवा मी जास्त लोकसंपर्क करायला हवा होता का, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये मी घर धरू शकलो नाही का, ह्या सगळे प्रश्न स्वतःलाच विचारायला हवे. पण काही लोक काय करतात, हारल्याबरोबर दुसऱ्यांवरती खापर फोडतात आणि त्याच्यातलाच हा एक प्रयत्न आहे की बा मी EVMमुळे हारलो. तुम्ही समजा EVM आणि त्या निकालाची गरजच नाही, तुम्ही त्या प्रचाराच्या शेवटच्या 2-3 दिवसामध्ये समजा लोकांमधून फिरले असते आणि एक स्वतःच लोकांमधून फिरून त्यांच्यावर बसून चर्चा केली असती आणि एक सर्वे केला असता तर तुम्हाला त्याचवेळी कळलं असतं की नानाभाऊ आता त्या लेवलला नाही आहे जे पहिले असायचे ते.
तुम्ही काय आत्मपरीक्षण केलं, तुम्ही काय म्हणजे नेमकं तुमचं कुठं चुकलं असं तुम्हाला वाटते, काय कमी झाली?
आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मी कधीच निराश झालो नाही. मी कोणावरती खापरही फोडलं नाही की बा यांनी काम नाही केलं, त्यांनी काम नाही केलं, हा नेता आला नाही वगैरे, काही नाही. मला एक लक्षात आलं की बा आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली. ही माझी पहिलीच विधानसभेची निवडणूक होती. पक्षाच्या म्हणजे दोन्ही तिन्ही पक्ष, जितके पक्ष आम्ही सगळे महायुतीमध्ये एकत्रित आलो होतो, सर्व लोकांनी प्रचंड प्रयत्न केले आणि प्रयत्न केल्यानंतरही आम्ही हारलो. आता हारल्यानंतर मी मात्र स्वतःला एवढंच सांगतो की मला अजून जास्त मेहनत करण्याची गरज आहे, अजून जास्त मेहनत करण्याची गरज आहे.
हो, पण मनात काय भावना आहेत की आपण फक्त 208 मतं आणि मागे आहोत, अगदी आपण जसं की भिंतीला टच करून पुन्हा रिटर्न आल्यासारखं ते एक प्रकरण आहे.
खरं बघितलं तर मला स्वतःपेक्षा जास्त साकोली विधानसभा क्षेत्राचं नुकसान झालं असं मला वाटतं. याचं कारण असं आहे की केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार आणि इथे सुद्धा समजा आमची सीट निघाली असती तर काम करायला प्रचंड स्कोप होता, भरपूर पैसा आणि कामं आम्ही इथले लाईनअप करू शकलो असतो. खूप सारे कामं करण्याची गरज आहे आणि एकाच पक्षाची साखळी समजा वरपासून खालपर्यंत असती तर साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये खूप कामं झाले असते.
तुम्ही Nana Patoleला चॅलेंजही केलं की जर तुमचा EVMवर जर काही शंका कुशंका असेल तर तुम्ही आमदारकीचा राजीनामा द्या, आम्ही दोघंही जण बॅलेट पेपरवर लढू.
बिलकुल, म्हणजे त्यांच्या मनामध्ये समजा ही गैरसमजूत असेल की समजा बॅलेट पेपरच्या माध्यमातून मतदान झालं असतं तर मी 50,000 मतांनी निवडून आलो असतो, तर मला त्यांची ती गैरसमजूत दूर करायची आहे की बाब या म्हणजे तुम्ही राजीनामा देऊन द्या, आपण बॅलेट पेपरवरती निवडणूक लढू आणि ती लढल्यानंतर मी शुअर आहे की मी 10,000पेक्षा जास्त मतांनी निवडून येईल. मी 50,000 नाही म्हणत, पण 10,000ला घेऊन तर मी शुअर आहे की मोर दॅन 10,000 मी Nana Patoleला हरवतो.
कोणत्या कारणांमुळे आपण एवढे कॉन्फिडंट आहात?
मी याच्यासाठी कॉन्फिडंट आहे कारण माझा पक्ष त्या पद्धतीने काम करतो. आमचे महायुतीमध्ये जितके पक्ष आहेत तिथले जे कार्यकर्ते आहेत ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं, माझे काही मित्रमंडळी जेव्हा आजूबाजूला फिरायचे गावागावामधून तर ते येऊन मला रात्री रिपोर्टिंग द्यायचे की तिथले पक्षाचे लोक 20-25 लोकांचा ग्रुप तयार करून होम टू होम चालले, पॉम्पलेट्स देऊन राहिले, वेगळ्या वेगळ्या योजना लोकांना सांगून राहिले, तुम्हाला कसा फायदा मिळाला, घरकुलापासून तर लाडक्या बहीणपर्यंतच्या सगळ्या योजना सांगितल्या.
लाडकी बहीण योजना.
इलेक्ट्रिसिटी जी बिलं जे आहेत शेतकऱ्यांचे ते जे 5 वर्षासाठी माफ झाले, या सर्व गोष्टींचा लोकांना फायदा होत होता. आणि फायदा जरी झाला तरी कोणीतरी जाऊन त्यांना सांगणं खूप गरजेचं असतं. ते काम सर्व कार्यकर्त्यांनी केलं. आणि आईशपथ समजा आत्ता परत निवडणूक झाली जसं नानाभाऊ म्हणतात आहेत तशी, तर मला प्रचंड विश्वास आहे की आमचे कार्यकर्ते अशा पद्धतीने भिडतील की यांना काम करणं कठीण होऊन जाईल. आणि मागच्या वेळी मी तर माझा स्पष्ट आरोप आहे की मागच्या वेळी <clears throat> एक भावी मुख्यमंत्री चं एक काय म्हणतात इश्यू समोर करून लोकांना जवळपास घाबरवण्यात आलं. मी तुम्हाला सांगतो, काँग्रेसच्या पण बऱ्याच लोकांनी आम्हाला मतदान केलं असतं, पण काँग्रेसचे म्हणा किंवा अजून बरेच लोक की नानाभाऊ मुख्यमंत्री बनतील, महाविकास आघाडी निवडून येते असं सोशल मीडियावरनं एक भ्रम पसरवण्यात आला. मग नानाभाऊ मुख्यमंत्री बनणार, मग मी समजा नानाभाऊंच्या विरोधात गेलो, अविनाश ब्राह्मणकरकडनं फिरलो आणि समजा चुकीने हा माणूस मुख्यमंत्री बनून गेला, कारण वरचं काही माहीत नाही राहत, समजा हा मुख्यमंत्री बनून गेला तर मग आम्हाला हा रस्त्यावर आणल्याशिवाय ठेवणार नाही.
किंवा अशा व्यक्तीबरोबर विरोध असणं चांगलं नाही, म्हणून बरेच लोक तिथेच संयम ठेवून चिटकून राहिले नानाभाऊंबरोबर. पण समजा तो इश्यू समोर केला नसता आणि ती एक ट्रिक होती भावी मुख्यमंत्री.
तुम्हाला कसं वाटत होतं जेव्हा भावी मुख्यमंत्री म्हणून Nana Patole प्रोजेक्ट झाले होते आणि त्यांचा सामना तुम्ही एक साधारण व्यक्ती म्हणून तुम्ही करत होते, म्हणजे तुम्हाला कोणत्या अडचणी त्या वेळी येत होत्या?
अडचण नाही, मला लढण्यात मजा येत होती की लढत असताना कसं आहे, दोन गोष्टी होतात, जय पराजय. तुम्ही जिंकले तर आनंदी आनंदच आहे, पण हारले तरी हारण्यातही एक म्हणजे असं म्हणतात ना की बा हारताना सुद्धा हिंमत असावी, पण हिंमत तुम्ही कधीच हारायला नको, है ना. म्हणजे हारते वक्त हिम्मत रहना जरुरी है, लेकिन हिम्मत कभी मत हारो, है ना. तशासारखा एक विषय आहे, एक मोठ्या माणसाबरोबर लढत असताना मजा येते, आपोआप तुम्ही पण मोठे होऊन जाता.
पण दैनंदिन जीवनामध्ये काय फरक आला निवडणुकीच्या आधी आणि आता निवडणुकीनंतर?
तसा काही खूप फरक आला नाही. निवडणुकीनंतर ज्या पद्धतीचे निकाल लागले, म्हणजे हा पराभवसुद्धा सकारात्मक पराभव होता, म्हणजे मान झुकवणारा पराभव नव्हता, हा मान ताठ ठेवणाराच पराभव होता. आणि त्यामुळे या निवडणुकीच्या माध्यमातून मी हजारो लोकांशी जुळलो आणि भावनिक पद्धतीने जुळलो. म्हणजे मला काही लोक म्हणत होते, जे भाजपचे आहेत, जुने आहेत, सिनियर आहेत, त्यांचं असं म्हणणं होतं की बा आम्ही खूप निवडणुका बघितल्या, कितीतरी लोकांना आम्ही जिंकताना पाहिलं, हारताना बघितलं पक्षाकडनं, पण इतकी भावनिक निवडणूक आम्ही कधीच बघितली नाही. शेकडो लोक रडले जेव्हा ते निकाल आले ना, म्हणजे काय म्हणतात बा, जिंकण्याचा जो कप असतो त्या कपला हात लावून आम्ही लोक आलो परत, आहे ना. तर ती भावनिक होऊन गेली निवडणूक. आणि एक नुसती निवडणूक जिंकणं नव्हतं विषय, Nana Patoleंना हरवणं म्हणजे भावी मुख्यमंत्र्याला हरवणं हे काम जेव्हा कार्यकर्ते करून दाखवतात गाव पातळीचे, तर त्यांच्या आनंदाला सीमा नसते. तर तिथून आम्ही लोक परत आलो.
जर भाजपमधून जे गट वेगळा झाला, डॉक्टर सोमदत्त करंजेकर, बाळा काशीवार यांनी एक नवीन अपक्षांनी फॉर्म भरला. डॉक्टर सोमदत्त करंजेकर तुमच्याच विरोधात निवडणुकीच्या मैदानात होते, ते जर उभे झाले नसते तर तुमचा विजय झाला असता असं तुम्हाला वाटतं?
100%, 100% झाला असता. कसं आहे की काही लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांनी जे मतं घेतले ते मतदान नक्की कोणाचं होतं आपल्याला माहीत नाही. माझं पण असं म्हणणं आहे की ते कोणाचं मतदान होतं आपण काही नेमकं सांगू शकत नाही. त्याच्यात काही काँग्रेसचे मतदान असतील, काही भाजपाचे असतील, पण हे जे लोक आहेत, जो उभा झाला सोमदत्त भाऊ किंवा बाळाभाऊ त्यांच्या समर्थनार्थ होते, सगळे तर भाजपचे नेते होते. ते गेल्यामुळे आपण असं एक धरून चालतो की त्यांच्या पाठीशी जाणारे जे लोक हे होते हे बहुतांशी भारतीय जनता पार्टीचे समर्थक होते, असं आपण धरून चालतो मतदार.
आणि काही कार्यकर्ते असतील, काही 10% 15%. तर पण ॲक्च्युली माझा मतदारांकडे तेवढं म्हणणं नाही की बा मतदार पूर्ण भाजपचे होते वगैरे, असलं मला काही म्हणायचं नाही. पण पार्टी डिस्टर्ब झाली. म्हणजे बाकी मतदारांचा जो विश्वास असायला पाहिजे की पूर्ण एक संघ आहे पक्ष, तर यावेळी फाईट जोरदार होईल. यांच्या बाजूला होण्याने किंवा अपक्ष उभं राहण्यामुळे एक असं चित्र तयार झालं की पार्टी तुटली. एक तर समोरचा कॅन्डिडेट स्ट्रॉंग आहे, प्रदेशाध्यक्ष आहे, भावी मुख्यमंत्री आहे, यांच्या विरोधात लढत असताना महायुतीचे सर्व पक्ष, सर्व कार्यकर्ते आणि सर्व नेते हे एकत्रित आणि एकसंघ राहावे तरच फाईट दिली जाऊ शकते. त्याच्यानंतरही कठीण आहे असा एक भ्रम लोकांच्या मनामध्ये होता. त्याच्यात मग पार्टी परत तुटल्यासारखी वाटली, कारण यांनी ज्या पद्धतीने प्रचार केला की बा आमचा भाजप हा खरा भाजप आहे, अपक्षवाल्यांचा, बाळाभाऊ माजी आमदार राहिले, तर म्हणजे असं दुर्लक्षित केल्या जाणारे
हो, शेवटपर्यंत म्हणत होते की ओरिजिनल भाजप आमचीच आहे,
आमच्या. पण त्याच्यामुळे काय झालं की मतदारांच्या मनामध्ये एक असा संभ्रम तयार झाला की बा एक तर नानाभाऊंना हरवणं कठीण, त्याच्यानंतर हा पक्ष तुटून गेला, तर जे लोक थोडा बहुत विचार करून इकडे येण्याच्या मार्गावर होते ते सगळे मतदान डिस्टर्ब झाले.
संभ्रम निर्माण झाला.
आणि मग 18,000मध्ये पण बरेच लोक भारतीय जनता पार्टीचे मतदार होते, राष्ट्रवादीचे मतदार असतील, ते सगळे डिस्टर्ब झाले आणि त्याच्यामुळे आम्ही मागे पडलो थोडंसं. आणि आमच्यासमोर मोठं आव्हान तेच होतं की सोमदत्त भाऊंनी अपक्ष उमेदवारांनी जे 18,000 मतं घेतले ते पूर्ण कव्हर करून परत नानाभाऊंच्या कॉम्पिटिशनमध्ये यायचं आणि ते सगळं करून आम्ही परत 658 मतांनी समोर राहिलो.
हो,
म्हणून आम्हाला ते अजूनही निवडणूक जिंकल्यासारखी वाटते. जर ही अडचण नसती अपक्ष उमेदवाराची आणि सगळे एकसंघ असते.
तुम्ही आता एक मीडिया बाईट तुमचीच पाहिली की तुम्ही म्हणाले की पुन्हा आता ताकदीने लढू आणि पुन्हा Nana Patoleंचा सामना करू. तयारी आहे पुन्हा लढण्याची विधानसभा Nana Patoleंच्या विरुद्ध?
बिलकुल, डेफिनेटली डेफिनेटली, बिलकुल. म्हणजे मला माझं सौभाग्य राहील समजा मला परत एकदा निवडणूक लढण्याचा चान्स मिळाला आणि मिळेल असा विश्वास आहे माझा, आणि समजा तो चान्स मला मिळाला तर बिलकुल डब्बल ताकदीने आम्ही लोक लढू. कारण कसं आहे, या भागामध्ये जेव्हा मी काम करतो मागचे बरेच वर्ष झाले, दिवस रात्र लोकांमध्ये राहून आमची पण ही एक इच्छा आहे किंवा अपेक्षा आहे की बा या सर्व लोकांसाठी काम करण्याची संधी एकदा माझ्या पण खांद्यावरती यावी, अशी इच्छा राहते, साहजिक आहे.
नुकतेच जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुका झाल्या, उपाध्यक्षपदाच्या झाल्या आणि काही दिवसांनी सभापतींच्या निवडणुका आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये चर्चा आहेत की Avinash Bramhankar हे सभापती बनू शकतात, तुमच्या नावाच्या चर्चा आहेत. काय सांगाल, तो तुमची आहे तयारी?
बघा, जे अध्यक्षपद, उपाध्यक्षपद आणि सभापतीपदाच्या निवडणुका सुरूच आहेत. त्याच्यातली अध्यक्षपदाची झाली, ती ST महिलासाठी होती, तर ती एकच कॅन्डिडेट राहिली होती. पहिले दोन होत्या, तर त्याच्यातला एक जरासं काही लिगल वेमध्ये अपात्र झाल्या. तर त्याच्यानंतर आमच्या उईकेताई म्हणून आहेत, त्या काँग्रेसच्या आहेत, तर त्या अध्यक्ष झाल्या, बिनविरोध झाल्या. उपाध्यक्षपदासाठी जेव्हा काँग्रेस म्हणजे सत्ताधारी पक्ष आणि विरोधातले हे सगळ्यांचं जेव्हा संख्याबळ पाहिलं तर आम्ही 30 होतो. म्हणजे भाजपा, राष्ट्रवादी आणि बाकीचे अपक्ष काही वेगवेगळ्या पक्षांचे पण लोक होते. आम्ही 30 होतो आणि ते 21 होते. तर एक चांगल्या मार्जिननी आमचा उपाध्यक्षसुद्धा बनला एकनाथ भाऊ फेंडर. आणि आता सभापतीपदाच्या निवडणुका 7 तारखेला आहे. आणि राहिला माझ्या नावाची चर्चा सभापतीपदासाठी, तर जवळपास जितके जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांच्या त्यांच्या जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये त्यांच्या त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. कारण प्रत्येकाला वाटतं की बा आमचा जनप्रतिनिधी हा सभापती बनावा. माझं पहिलेपासून एकदम स्पष्ट आहे की आमच्या महायुतीचे जितके पक्ष आहेत, म्हणजे माझा स्वतःचा पक्ष भारतीय जनता पार्टी, सोबत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, हे सर्व नेते प्रचंड परिपक्व आहेत. ते जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे. पण मी त्या शर्यतीत नाही आहे की मग मला पाहिजे, मग त्याच्यासाठी लॉबिंग करणं किंवा नेत्यांना जाऊन हट्ट करणं, हा प्रकार मी करत नाही, केला नाही कधी. ते आम्ही सगळे सोबत काम करतो, म्हणून आमचे नेते आम्हाला ओळखतात की कोणत्या व्यक्तीमध्ये ती क्षमता आहे, कोणत्या व्यक्तीला कदाचित माझ्या बाबतीत किंवा बाकी पण वेगळा पण विचार केला जाऊ शकतो. जिल्हा परिषदमध्येच तुम्हाला स्थान द्यावं असंही काही नसतं. तर तो पक्ष माझ्या बाबतीत विचार करेल आहे काय करायचं काय नाही करायचं.
बरं, तुमचं काय गोल आहे आता? तुम्ही राजकारण करता, लोकांच्या आताही तुम्ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करता. काय गोल आहे तुमचा आता राजकारणाविषयी किंवा तुमच्या स्वतःच्या आयुष्याचा तरी आता काय गोल आहे?
नाही, मी मागच्या अनेक वर्षांपासून लोकांमध्ये आहे. आता माझी इच्छा जरी झाली कधी एखाद वेळी की नाही बा आता हे माझ्याच्यानी जमत नाही आहे वगैरे वगैरे वगैरे, तरी मी सोडू शकणार नाही, मला सोडायचंही नाही आहे. हा माझा एक छंद आहे, मला लोकांमध्ये आवडतं, मी दिवस रात्र लोकांमध्ये राहतो. माझ्या ताकदीने, माझ्या प्रयत्नांनी जितके विषय सोडवता येतील तितके मी सोडवायचा प्रयत्न करत असतो. कधी एखाद वेळी निवडणुकांच्या माध्यमातून किंवा पक्षांच्या माध्यमातून एखादी मोठी जबाबदारी अंगावर आली, खांद्यावरती आली माझ्या, तर मला म्हणजे माझ्यासाठी ते सुविधाजनक होईल, लोकांचे कामं करणं ते जास्त चांगलं होईल.
खूप खूप धन्यवाद आज वेळ दिल्याबद्दल, आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल. तर हे होते साकोली विधानसभा क्षेत्राचे जे भाजपकडून महायुतीकडून उमेदवार होते, जिल्हा परिषद भंडाऱ्याचे सदस्य आहेत Avinash Bramhanakar. खरं तर निवडणुकींमध्ये कशा प्रकारे यांनी कामं केलं, कशा प्रकारे ही निवडणूक लढली, यांच्या आयुष्यातली पहिलीच विधानसभेची निवडणूक होती. आपण ही आजची मुलाखत शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. Thank you.